की ही वाऱ्याची झुळूक आली कोठुनी, ही वाऱ्याची झुळूक आली कोठुनी, एक रेष दोघांमध्ये आली कोठुनी. हो थकले जग हे सारे निजले सखे, स्वप्नात तुझी लोचने आली कोठुनी. ही वाऱ्याची झुळूक आली कोठुनी. हो एकाच वाटेवरून चालताना ठेच लागायची नाही, एकाच वाटेवरून चालताना ठेच लागायची नाही. तू असता सोबती ठेच ठेच लागायची नाही. प्रेमास आता पुल्या प्रेम म्हणायाचे नाही, प्रेमास आता पुल्या प्रेम म्हणायाचे नाही. संपले नाते जरीही मैत्री संपवायची नाही, संपले नाते जरीही मैत्री संपवायची नाही. डोळ्यात जर आले पाणी तू नजर फिरवायची नाही, डोळ्यात आले जर पाणी तू नजर फिरवायची नाही. आहे शपथ तुझला तू अश्रू गाळायचे नाही, आहे शपथ तुझला तू अश्रू गाळायचे नाही. प्रेमात जग हे वेगळे आहे, मैत्रीत जग हे वेगळे आहे. प्रेमात जग हे वेगळे आहे, मैत्रीत जग हे वेगळे आहे. मैत्री प्रेमाची रेषा ओलांडायचे नाही, मैत्री प्रेमाची रेषा ओलांडायचे नाही. धुंडाळून सागर किनारे आपण सांज सांज पाहिली, धुंडाळून सागर किनारे आपण सांज सांज पाहिली. त्या नदीच्या काठी पुन्हा जायचे नाही, संपले नाते जरीही मैत्री संपवायची नाही. आता आपण बोलायचे बोलायचे, आता आपण बोलायचे अमावस्यान पौर्णिमेला. आता आपण बोलायचे अमावस्यान पौर्णिमेला. तुटल्या ताऱ्या समान रोज दिसायचे नाही. संपले नाते जरीही मैत्री संपवायची नाही. चकवूनी चकव्याला चकवा चुकत नाही, वळवूनी वणव्याला वणवा वळत नाही. चकवूनी चकव्याला चकवा चुकत नाही, वळवूनी वणव्याला वणवा वळत नाही. न मिळवूनी मिळण्याला मिळणे म्हणत नाही, न कळवूनी कळण्याला कळणे म्हणत नाही. न बांधूनही राहिले हात हातात माझे तुझे, हे तुझे वागणे वाटते बरे नाही. प्रेमात पाडून जाणे सोडून आय हाय बरे नाही. हे तुझे वागणे वाटते बरे नाही, प्रेमात पाडून जाणे सोडून बरे नाही. जीव घेणे हे इशारे हाय हाय बरे नाही, जीव घेणे हे इशारे हाय हाय बरे नाही. सारखे मजला छळणे बरे नाही, बोलणे तुझे अर्धे बरे नाही. टाळणे सारखे मजला बरे नाही, सारखे रोखणे मजला बरे नाही. सारखे टोकणे मजला बरे नाही. हे असे हिरे सारखे मिळत नाही, हे असे हिरे सारखे मिळत नाही. सारखे बोलणे नाही बरे नाही. नाते संपूर्ण असावे नेहमी. सर्वांनी ऐका की नाते संपूर्ण असावे नेहमी, मित्रांनो राहणे अर्धे बरे नाही. मित्रांनो राहणे अर्धे बरे नाही, प्रेम करणे आणि लपवणे नाही बरे नाही. आणि उरला आमचा प्रश्न की प्रेमास आता पुल्या प्रेम म्हणायाचे नाही, संपले नाते जरीही मैत्री संपवायची नाही.